नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान या विषयातील घटक क्रमांक 9 आपत्ती व्यवस्थापन या पाठावर आधारित बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. पहिला प्रश्न आहे, भूकवचामध्ये अचानक कंपन होणे अथवा भूकवच अचानक काही क्षण हादरणे यास टिंबटिंब म्हणतात. पर्याय आहेत भूकंप, ज्वालामुखी, वणवा, स्फोट. भूकवच हादरणे जे आहे याला आपण भूकंप असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पृथ्वीवर प्रत्येक वर्षाला सुमारे टिंबटिंब भूकंप होतात. पर्याय आहेत 12,400 ते 14,000, 15 ते 16,000, 20 ते 22,000, 8 ते 10,000. साधारणपणे पृथ्वीवर 12 ते 14,000 प्रत्येक वर्षाला भूकंप होतात, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. भूकंपाची नोंद घेणाऱ्या यंत्रास टिंबटिंब असे म्हणतात. पर्याय आहे सेस्मोमीटर, बॅरोमीटर, स्पीडोमीटर, लोकोमीटर. भूकंपाची नोंद घेणारे जे यंत्र आहे त्याला आपण सेस्मोमीटर असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी टिंबटिंब या एककाचा वापर केला जातो. पर्याय आहेत Richter scale, metre scale, nano scale, vernier scale. भूकंप आपण रिश्टर स्केल या एककामध्ये मोजतो, म्हणून पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. भूकंपाची कारणे कोणती आहेत? पर्याय आहेत ज्वालामुखीचा उद्रेक, मोठ्या धरणांचा जमिनीवर पडणारा ताण, खाणकाम, जमिनीच्या आत घेतल्या जाणाऱ्या अणुचाचण्या. वरील सर्व जे आहेत हे सर्व भूकंपाची कारणे आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. भूकंपाचे परिणाम खालीलपैकी कोणते आहेत? वरील सर्व जे परिणाम आहेत हे भूकंपाचे परिणाम आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. आगीचे टिंबटिंब प्रकार आहेत. पर्याय आहेत 2, 3, 4, 5, म्हणजे आगीचे या ठिकाणी 5 पर्याय प्रकार आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. अवर्गीय आग म्हणजे टिंबटिंब आग होय. पर्याय आहेत घनरूप पदार्थ, द्रवरूप पदार्थ, वायुरूप पदार्थ, रासायनिक पदार्थ. अवर्गीय जी आग आहे त्याला आपण घनरूप पदार्थ आग असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. ब वर्गीय आग या ठिकाणी विचारलेलं आहे. ब वर्गीय जी आग आहे याला आपण द्रवरूप पदार्थ आग असे म्हणतो, म्हणजे द्रव पदार्थ जे आहेत ज्यापासून आग निर्माण होते त्याला आपण ब वर्गीय आग असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
कवर्गीय आग जी असणार आहे ती वायुरूप पदार्थ आग असणार आहे, म्हणजे वायुरूप पदार्थापासून जी काही आग निर्माण होते त्याला आपण कवर्गीय आग असे म्हणणार आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. डवर्गीय आग म्हणजे टिंबटिंब आग. डवर्गीय आग जी असणार आहे ही रासायनिक पदार्थांच्या ज्वलनामुळे निर्माण होणारी आग आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. ई वर्गीय आग म्हणजे काय? ई वर्गीय आग जी आहे ही सामान्यपणे इलेक्ट्रिकल वस्तूंच्या ज्वलनामुळे किंवा इलेक्ट्रिकल वस्तूंच्या आगीमुळे निर्माण होणारी जी आग आहे त्याला आपण ई वर्गीय आग असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. सर्वसाधारण ज्वालाग्रही घन पदार्थापासूनची आग टिंबटिंब या पदार्थामुळे होते. घन पदार्थांची जी आग आहे ती या ठिकाणी आपण अवर्गीय आग असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. जोड्या लावायचे या ठिकाणी आगीचे प्रकार दिलेले आहेत आणि आगीचे रूप दिलेले आहे. अवर्गीय आग जी आहे बवर्गीय आग, कवर्गीय आग, डवर्गीय आग. रूप दिलेलं आहे रासायनिक पदार्थ, घनरूप, वायुरूप, द्रव. अवर्गीय आग जी आहे ती घनरूप आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 असेल. बवर्गीय आग जी आहे ती या ठिकाणी द्रवरूप असणार आहे. कवर्गीय आग जी असणार आहे ती वायुरूप असणार आहे आणि डवर्गीय आग जी असणार आहे ती रासायनिक असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे जोड्या लावा. या ठिकाणी आगीचे प्रकार दिलेले आहेत आणि पदार्थाचं रूप दिलेलं आहे. अवर्गीय आग जी आहे ही स्थायीरूप किंवा घनरूप असणार आहे, म्हणून कोळसा किंवा लाकूड ही जी यापासून जी निर्माण होणारी आग आहे ती अवर्गीय असणार आहे. बवर्गीय आग जी आहे ती द्रव पदार्थ संदर्भात आहे, म्हणजेच या ठिकाणी पेट्रोलच्या स्वरूपात ही आग असेल. कवर्गीय स्वरूप जे असणार आहे ते LPG gas या संदर्भात असणार आहे आणि डवर्गीय रूप जे असणार आहे ते सोडियम असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. ज्वालाग्रही द्रव पदार्थापासून लागलेली आग या प्रकारात मोडते. द्रव पदार्थ म्हटलेला आहे या ठिकाणी. द्रव पदार्थ जो आहे ती बवर्गीय आग या प्रकारामध्ये मोडतो, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. ॲसिटिलीन, घरगुती गॅस, LPG gas इत्यादी ज्वलनशील गॅसमधून लागणारी आग टिंबटिंब या प्रकारात मोडते. गॅस स्वरूपात किंवा वायू स्वरूपात जी आग आहे त्याला आपण कवर्गीय आग असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. ज्वलनशील धातूपासून लागलेली आग, ज्वलनशील धातूपासून म्हटलेलं आहे, टिंबटिंब या प्रकारात मोडते. पर्याय आहेत अवर्गीय, बवर्गीय, कवर्गीय, डवर्गीय. धातूपासून लागलेली जी आग आहे त्याला आपण डवर्गीय आग असे म्हणतो. याचं उत्तम उदाहरण जे आहे बघा ते सोडियम. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. इलेक्ट्रिकल सामान, फिटिंग इत्यादी साधनामुळे लागलेली आग टिंबटिंब या प्रकारात मोडते. इलेक्ट्रिकल जे आहे यापासून जी काही लागणारी आग आहे ते आपण ई वर्गीय या गटामध्ये समाविष्ट करतो, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
आगीचा फैलाव होण्यावर किंवा ती पसरण्यावर नियंत्रण आणण्याच्या प्रमुख पद्धती आहेत. पर्याय आहेत थंड करणे, आगीची कोंडी करणे, ज्वलनशील पदार्थ हलवणे, वरील सर्व. म्हणजे आगीचा फैलाव रोखण्यासाठी आपण यावरील सर्व क्रिया करू शकतो. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. दरड कोसळण्याची कारणे कोणती? पर्याय आहे भूकंप, सुनामी, अतिवृष्टी, वादळे, महापूर वगैरे मोठ्या नैसर्गिक आपत्तीनंतरचे परिणाम, बेसुमार वृक्षतोडीमुळे जमिनीची धूप, डोंगराळ किंवा घाटात रस्ते बांधकामासाठी खोदकाम केल्याने डोंगर कमकुवत होतो. ही सर्व कारणे जी आहेत ही दरड कोसळण्याची कारणे आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. दरड कोसळण्याचे परिणाम खालीलपैकी कोणते आहेत? विधान आहेत नद्यांना अचानक पूर येतात, नद्यांचे मार्ग बदलतात, धबधब्याचे स्थलांतरण होते, कृत्रिम जलाशय निर्माण होतात, दरड कोसळल्याने पायथ्यालगतचे वृक्षही उन्मळून पडतात, उतारावर झालेली बांधकामे कोसळून पडतात. हे सर्व दगड मातीचे ढिगारे वृक्ष खाली सपाट क्षेत्रात पडतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवित व वित्तहानी होते. वाहतुकीच्या रस्त्यांवर लोहमार्गावर दरड कोसळली की वाहतूक विस्कळीत होते. भूस्खलन होताना त्यावरील वनस्पती जीवन नष्ट होते. म्हणजे दरड कोसळण्याचे हे सर्व परिणाम आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. राष्ट्रीय भूकंपशास्त्र संस्था टिंबटिंब या नावाने ओळखली जाते. पर्याय आहेत National Centre of Seismology, National Defence Resource Force, Reserve Police Force, National Cadet Corps. राष्ट्रीय भूकंपशास्त्र संस्था जी आहे ती NCS या नावाने ओळखली जाते. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. भूस्खलनाच्या संभाव्य परिणामांचा सुनियोजित अंदाज घेण्यासाठी भारत सरकार टिंबटिंब या संस्थाची मदत घेते. पर्याय आहेत Indian Mountaineering Institute, International Centre for Integrated Mountain Development, Institute of Geology व वर्ल्ड जिओलॉजिकल फोरम वरील सर्व. म्हणजे या सर्व संस्थांची मदत भारत सरकार घेते. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.